मित्रांनो नमस्कार. खोत साहेबांच्या कृषीधन ॲग्रो गोट फार्मवर आज विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बीटल तीन ब्रीडर. तिन्ही तुम्हाला दाखवणार आहे एक एक करून. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खोत साहेबांचा नंबर नेहमीप्रमाणे खाली दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, सुरुवातीला हा पहिला बोकड पहा. नाव आहे याचं तैमूर. तीन दात फ्रेश, उंची एक्केचाळीस, वजन पंच्याहत्तर प्लस किलो. पंच्याहत्तर प्लस वजन आहे, उंची एक्केचाळीस, तीन दात फ्रेश. त्यानंतर हा दुसरा बोकड पहा. नाव आहे याचं सरताज, आठ दात, उंची चौवेचाळीस, वजन एकशे दहा किलो. चौवेचाळीस हाईटवर, वजन एकशे दहा किलो, आठ दातावर आहे हा. जबरदस्त क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. आणि यानंतर हा तिसरा बोकड, नाव आहे याचं मुसा, दोन दात, उंची एकोणचाळीस, वजन पासष्ट प्लस. एकोणचाळीस उंची, वजन पासष्ट प्लस, दोन दात. तर संपर्क नक्की करा मित्रांनो. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. धन्यवाद.